मित्रांनो, आज 21 मार्च आहे आणि आज आपण सरांकडे आलेलो आहोत. त्यांचा परिचय सरांचा ते देतील.
माझं नाव आहे लक्ष्मण मारुती भोसले, पिंपळवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. इथं मी बोसरांना पॉईंटसाठी आणलं होतं. माझ्याकडून पाणी नाही प्यायला.
सरांचे जवळपास 30 पॉईंट झालेत आणि या क्षेत्रामध्ये त्यांना जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही, तर आपण एक 1.5 ते 2 इंचाचा पॉईंट खाली तर दिलेला आहे आणि तिकडला जो भाग आहे तो पर्क्युलेशनचा आहे. तिथं सुद्धा ज्या या क्षेत्रामध्ये त्यांना 3-3.5 इंच किंवा 4 इंचापर्यंत तो पॉईंट जाईल असा पॉईंट तिथं काढलेला आहे. आणि एक दुसरा पॉईंट ज्या भागामध्ये पाणी नाही त्या क्षेत्रामध्ये जवळपास 2-2.25 इंचाचा पॉईंट काढलेला आहे.
दिलेला आहे.
आता सर मुलाखत आपल्याला टाकतील जी काय होईल, परंतु माझं मत आहे जनावरांसाठी हा पॉईंट पहिले ड्रिल होईल आणि त्यानंतर बाकीचे पॉईंट होतील काय रिझल्ट येतील.
हा.
सर पुण्याला असतात, त्यांची एक कंपनी सुद्धा आहे. तर बाकी सरांची जे काही मनोगत असेल पॉईंट घेतल्यानंतरचं ते आपल्याला नक्की मिळेल. धन्यवाद.
मित्रांनो, दिलेल्या 3 पॉईंटपैकी 2 पॉईंट ड्रिल झालेले आहेत आणि साधारणतः दोन्ही पॉईंट 1.5 इंच कंटिन्यू चालत आहेत आजच्या पोझिशनला. म्हणजे काल 18 एप्रिलला आमचा संवाद झाला आणि साधारणतः 3 इंच पाणी लागेल पॉईंटला, त्या पॉईंटलासुद्धा 1.5 इंच पाणी मिळालेलं आहे. आता आणखी गेल्यानंतर बघावं लागेल की त्या पॉईंटला आणखी लाईन खाली आहेत का. आणि विशेषतः डॉक्टर साहेबांचे डोळे भरून आले होते की जनावरांना तिथे पाणी नाही आणि जनावरांना पाणी मिळवण्यासाठी बऱ्याच अडचणीचा सामना त्या ठिकाणी त्यांना करावा लागला. जवळपास 8 बोरवेल त्यांनी तिथं जनावरांना पाण्यासाठी केलेत, परंतु फारसं यश तिथं आलेलं नाही. आता आपण दिलेला पॉईंटला काय होतं हे लवकरच आपल्याला कळेल तिसऱ्या पॉईंटला. आणि मित्रांनो, आपला शेतकरी एखादा कुठेतरी मोठा होतोय हे बघून आपण त्यावरती जळफाड करणं योग्य नाही. आपण सगळ्या शेतकऱ्यांना सहाय्यता केली पाहिजे एकमेकांना, एवढीच विनंती या व्हिडिओमध्ये करतो. बाकी सर्वांचे धन्यवाद. जय महाराष्ट्र.